शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या तारखेपासून महाराष्ट्रात monsun दाखल होणार. यावर्षी पावसाळा वेळेआधीच सुरू होणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात महाराष्ट्रात यंदा कोणत्या भागात किती पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. देशातील वातावरणात सध्या चांगलाच बदल झाला आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात उष्णतेची लाट असल्याचे जाणवत आहे, तर काही जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडत असल्याचे दिसत आहे. या संमिश्र वातावरणात नेमकं मान्सूनचं आगमन कधी होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. असा प्रश्न आता बरेच जण विचारू लागलेत. एप्रिल हीटच्या स्थितीमुळं यावर्षी पावसाचं गणित बदलणार असल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार 13 ते 20 मे रोजी monsun अंदमानच्या सागरात येण्याची शक्यता आहे. त्यानुसार 30 मे ते 1 जून दरम्यान monsun केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. यापूर्वीचा इतिहास पाहिला तर साधारणतः 21 मेपर्यंत monsun अंदमानची राजधानी पोर्ट ब्लेअरमध्ये पोहोचतो. त्यापूर्वी तो दक्षिण अंदमानमध्ये दाखल होतो. त्यानंतर 1 जूनपर्यंत तो केरळमध्ये येतो. मात्र यावेळी तो जरा लवकरच दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी देशभरात मोठ्या प्रमाणात उष्णता होती. 50 दिवसांपेक्षा जास्त दिवस यावर्षी उष्णतेची लाट सक्रिय होती. त्यामुळे हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरातील पाणी प्रचंड तापल्याने बाष्पीभवनाचा वेगही वाढला आहे. त्यामुळे देशभरात बाष्पयुक्त ढग तयार झाले आहेत. परिणामी यंदा लवकर monsun येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. यावर्षी monsun दाखल होणार असल्याने पाणी पातळीत लवकरच वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या अनेक भागात पाण्याची बिकट अवस्था आहे. पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे शेतीसाठी, पिण्यासाठी, जनावरांच्या चाऱ्याची समस्या निर्माण झालेली आहे. अशा स्थितीत जर monsun लवकर दाखल झाला तर शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल. पुढील काही दिवस धोक्याचे. गेल्या 24 तासांमध्ये देशातील हवामानात बदल झाला आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. अजूनही ढगाळ हवामान असल्यामुळे उष्णता देखील कमी झाली आहे. हवामान खात्यानं पुढील 4 ते 5 दिवसाचा हवामान अंदाज वर्तवला आहे. पुढील 4 ते 5 दिवस राज्यात तीव्र हवामानाचा इशारा आहे. राज्यातील काही भागात मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यंदा 2025मध्ये monsun नेहमीपेक्षा 8 ते 10 दिवस आधी दाखल होणार.
असा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलाय. उष्णतेने त्रस्त झालेल्या नागरिकांना यामुळे दिलासा देणारी ही बातमी असून शेतीसाठीही ही परिस्थिती अनुकूल ठरणार आहे. IMDच्या अंदाजानुसार 13 मेपर्यंत monsun अंदमान निकोबार बेटांवर दाखल होईल. त्यानंतर 5-6 दिवसात केरळमध्ये म्हणजेच 18 ते 19 मे दरम्यान monsun पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे महाराष्ट्रातही monsun 5 ते 7 जून दरम्यान दाखल होऊ शकतो, असं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. दरवर्षी monsun महाराष्ट्रात 9 ते 11 जूनच्या दरम्यान दाखल होतो. पुण्यात 10 जून तर मुंबईत 11 जून ही नेहमीची तारीख मानली जाते. मात्र यंदा monsun चं आगमन लवकर होण्याच्या शक्यतेमुळे दक्षिण कोकणात 5 जूनपासून तर मुंबई पुण्यात 7 ते 8 जूनपर्यंत monsun पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यंदा एलनिनोचा प्रभाव नसल्यानं आणि ला निनासारखी अनुकूल स्थिती निर्माण झाल्यामुळे पावसाचं प्रमाण दीर्घकालीन सरासरीच्या 105%पर्यंत राहू शकतं. त्यामुळे महाराष्ट्रासह पश्चिम आणि दक्षिण भारतात समाधानकारक पाऊस होण्याची शक्यता आहे. monsun च्या लवकर आगमनामुळे शेतकऱ्यांना खरीप पिकांच्या वेळेवर पेरणीसाठी योग्य वेळ मिळणार. यामुळे पीक नियोजन सुधारेल आणि उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. स्कायमेट आणि IMDच्या अंदाजानुसार यंदा मराठवाडा आणि विदर्भातही समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या 50 दिवसांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या उष्णतेच्या लाटेमुळे नागरिक त्रस्त होते. मात्र आता 13 मेपासून मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तापमानात घट होऊन नागरिकांना दिलासा मिळणार आहे. monsun बाबत एक आनंदाची बातमी त्यामुळे समोर आली आहे. यंदा monsun हा नेहमीपेक्षा लवकर दाखल होणार आहे. यंदा 13 मेपर्यंत monsun चं अंदमान निकोबार बेटांवर आगमन होईल, असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार दरवर्षीच्या तुलनेत यंदा monsun 8 ते 10 दिवस आधी दाखल होणार आहे. उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांसाठी आणि शेतीसाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. monsun च्या लवकर आगमनाची कारणे काय? हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार अंदमान निकोबार बेटांवर monsun च्या हालचालींना वेग आला आहे. हवेचा दाब कमी झाल्याने आणि गेल्या 50 दिवसांच्या प्रचंड उष्णतेच्या लाटेमुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. यामुळे हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरात बाष्पयुक्त ढग तयार झाले आणि monsun ला पोषक वातावरण निर्माण झाले. यंदा एलनिनोचा प्रभाव नसल्याने आणि ला निनासारख्या अनुकूल परिस्थितीमुळे पावसाचे प्रमाण 105%पर्यंत असेल, असा अंदाज IMDने वर्तवला आहे. अंदमान निकोबार ते केरळ. दरवर्षी अंदमान निकोबार बेटांवर monsun 18 ते 22 मे दरम्यान दाखल होतो.
यंदा मात्र 13 मेपर्यंत monsun अंदमानमध्ये पोहोचेल अशी शक्यता आहे. अंदमानमध्ये दाखल झाल्यानंतर 5 ते 6 दिवसात म्हणजेच 18 ते 19 मेपर्यंत monsun केरळमध्ये प्रवेश करेल असा अंदाज आहे. केरळमध्ये monsun ची नेहमीची आगमन तारीख 1 जून असते, परंतु यंदा तो साधारणपणे 10 दिवस आधी दाखल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात कधी दाखल होणार? तर मित्रांनो, महाराष्ट्रात monsun चा प्रवेश साधारणपणे 9 ते 11 जूनच्या दरम्यान होतो. पुण्यात 10 जून आणि मुंबईत 11 जून ही नेहमीची तारीख आहे. यंदा monsun अंदमान निकोबार आणि केरळमध्ये लवकर दाखल होत असल्याने महाराष्ट्रातही तो 5 ते 7 जूनपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात 5 जूनपासून आणि मुंबई पुण्यात 7 ते 8 जूनपर्यंत monsun चे आगमन होऊ शकते असा हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. भारतीय हवामान खात्याने आणि खाजगी हवामान संस्था स्कायमेट यांनी यंदा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसह पश्चिम आणि दक्षिण भारतात चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पावसाचे प्रमाण दीर्घकालीन सरासरीच्या 103 ते 105% असण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी मोठा दिलासा मिळेल. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना पुरेसा पाऊस मिळेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.